20 फेब्रुवारीला एकाच दिवशी 4 वेगवेगळ्या ठिकाणी चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेत 2 अज्ञात भामटे दुचाकीने येऊन अनेकांचे सोन्याचे आभूषण हिसकावून पसार झाले होते. याच गुन्ह्याचा शोधात असताना शहर गुन्हे शाखा युनिट 1ला एक चोरटा हाती लागला. दिग्रस येथून पोलीस पथकाने एकाला ताब्यात घेतले आहे, तर दुसरा पसार झाला आहे. पसार झालेल्या आरोपी विरुद्ध 2 पोलीस स्टेशन येथे याआधीच गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येत आहे. amravati शहरात 20 फेब्रुवारीला परतवाडा येथे शिक्षिका असलेल्या फिर्यादी महिला एसटीने आपल्या घरी येत असताना गर्ल्स हायस्कूल चौकात उतरल्या. तेथून ऑटोने बियानी चौक कॅम्पकडे घराकडे येत होत्या. तेथूनच पायी जात असताना मागे असलेल्या दुचाकीने अज्ञात दोघेही येऊन एकाने सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून पोबारा केला. ती घटना घडत नाही तर पुन्हा त्याच दिवशी पुन्हा दुसरीकडे अशाच चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्याने एकच खळबळ उडाली होती. 2 भामटे दुचाकीने amravati शहरात दाखल होऊन पायी जाणाऱ्या महिलेला टार्गेट करून चेन स्नॅचिंग करून पसार झाले होते. याच घटनेवर 3 पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्याच्या तपासात असताना शहर गुन्हे शाखा युनिट 1ला यश मिळाले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तांत्रिक माहिती घेऊन मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस पथकाने दिग्रस राहणारा 18 वर्षीय आरोपी रोनकसह त्याचा मित्र दिग्रस राहणारा 29 वर्षीय गब्बर शहा वल्लद मजीद शहा या दोघांनी दुचाकीने amravati शहरातील चेन स्नॅचिंग घडवून आणल्या होत्या हे स्पष्ट झाले. ताब्यात घेतलेल्या आरोपी रोनक राठोड याने फैजरपुरा नांदगाव पेठसह राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत घटना घडवून आणल्याची कबुली दिली आहे. गुन्ह्यात वापरलेली दुचाकी पोलिसांनी जप्त केली असून दुसरा पसार आरोपी गब्बर याच्या शोधात पोलीस रवाना झाले आहे. या कारवाईबाबत पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली.
20 फेब्रुवारीला साधारणतः 4 ते 5:30च्या दरम्यानमध्ये पोलीस स्टेशन फ्रेशपुरा हद्दीमध्ये एक चेन स्नॅचिंग घडली होती आणि याच कालावधीमध्ये सलग आणखीन 2 चेन स्नॅचिंग इथं घडल्या होत्या, नांदगाव पेठ पोलीस स्टेशन आणि राजापेठमध्ये. आणि या संदर्भामध्ये जेव्हा तपास करण्यात आला, इमिजिएटली CP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तपास करण्यात आला आणि त्याच्यामध्ये खबरीकडून खबर मिळाल्याप्रमाणे आपल्याला 2 आरोपी डिटेक्ट झालेले आहेत. एक रोनक किशोर राठोड म्हणून आणि दुसरा जो आहे तो आरोपी गब्बर शहा म्हणून आहे. हे दोघं जण राहणार दिग्रसचेच आहेत. सदर आरोपींपैकी एका आरोपीला आपण अटक केलेली आहे, एक आरोपी अद्याप तो आपल्याला भेटलेला नाही आहे. आणि यामध्ये आपण जी काही गुन्ह्यामध्ये वापरलेली बाईक आहे ती जप्त केलेली आहे. 3 गुन्हे त्याच्यानंतर आणखीन 3 गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत. म्हणजे एकूण ज्या सलग चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या त्या सलग चेन स्नॅचिंग आपण डिटेक्ट केलेल्या आहेत आणि आरोपी ताब्यात मिळालेला आहे. यापैकी जो आरोपी आहे जो आता सध्या ताब्यात नाही आहे, आरोपी गब्बर शहा हा हॅबिच्युअल आहे, सराईत गुन्हेगार आहे चेन स्नॅचिंगचा. तो अद्याप तो ताब्यात आपल्याला मिळालेला नाही आहे, तरी पण त्याला अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे आणि तपास सुरू आहे.
जो
रौनक किशोर जाधव राठोडवर आत्तापर्यंत काही गुन्हे दाखल आहेत असं काही रेकॉर्ड मिळालेलं नाही आहे, पण आमचं चेक करणं चालू आहे. कदाचित असं होऊ शकेल की त्याच्यावर पण गुन्हे दाखल आहेत हे रेकॉर्ड मिळू शकेल, कारण दुसरा जो आरोपी आहे तो सराईत आरोपी आहे आणि हा त्याच्याबरोबरचा साथीदार दिसतो आहे.